बातमी आहे Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या दरोडा विरोधी पथकाने घरफोडी करणाऱ्या आरोपींना अटक केल्याच्या पत्रकार परिषदेची. Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या दरोडा विरोधी पथकाने दमदार कामगिरी करत घरफोडी करणाऱ्या टोळीच्या म्होरक्याला त्यांच्या साथीदारासह अटक केली आहे. पुणे आणि Pimpri Chinchwadमध्ये झालेल्या घरफोडी संदर्भात तपास करत असताना 1412 KR या टोळीचा म्होरक्या नाव बदलून दिघी परिसरात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सापळा रचून दरोडा विरोधी पथकाने टोळीचा प्रमुख किरण राठोड यांच्यासह तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 12 विविध गुन्हे उघड झालेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 187 ग्रॅम सोने, पिस्तूल, काडतुसे, कार असा जवळपास 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
Pimpri Chinchwad आयुक्तालयातील आमचे दरोडा विरोधी पथकाचे दिवंगत पोलीस नाईक श्री राजेश कौशल्ये यांच्या बातमीवरनं दरोडा विरोधी पथकाचे PI Jitendra Kadam, API Amrish Deshmukh आणि त्यांचे ACP Kopnar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी टोळी ज्या घरफोड्या करायच्या त्याचे डिटेक्शन झालेलं आहे. त्या घरफोडी करणाऱ्या टोळीचं नाव KR टोळी म्हणून होतं. त्या KR टोळीमध्ये किरण राठोड म्हणून आरोपी आहे, ज्याच्यावर 35 गुन्हे दाखल तडीपार होता. तो काही जुवेनाईल मुलांना घेऊन या सगळ्या परिसरामध्ये घरफोड्या करत होता. अशा आमच्या 5 घरफोड्या डिटेक्ट झालेल्या आहेत, एक दरोडा डिटेक्ट झालेला आहे. त्यांच्याकडनं एक वेपन आणि एक लाईव्ह कार्ट्रेज पण आम्ही हस्तगत केलेलं आहे. हे घरफोड्यामध्ये टोटल मुद्देमाल हा 12,11,000चा मुद्देमाल त्याच्यामध्ये रिकवर झालेला आहे. हे करत असताना जे सोनार ज्यांना हे मुद्देमाल विकला जातो कमी भावाने आणि पुन्हा हा मार्केटमध्ये येतो आणि त्या लोकांना फायदा, असे आम्ही 3 सोनारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केलेले आहे. टोटल 8 आरोपी याच्यामध्ये अरेस्टेड आहेत. ही कामगिरी आमचे दरोडाचे सगळे अधिकारी वर्ग आणि चमूनी केलेली आहे.
हे जे सोनार होते ते म्हणजे Pimpri Chinchwad परिसरातीलच आहे की बाहेर व्यवसाय त्यांचा?
नाही, हे सोनार एक शिक्रापूरचं आहे, एक माझ्या मते 2 शिक्रापूर आणि एक परभणीचं आहे. त्यातला एक जुवेनाईल ऑफेंडर जो आहे तो परभणीशी कनेक्टेड होता, सो तिकडचे आहे, त्यांच्याकडनं रिकव्हरी झालेली आहे.
चोरी करायला कशा पद्धतीने संपूर्ण चोरी झाली?
रेकी करायचे, रेकी करून ज्या हाऊसेस आहेत किंवा जी घरं आहेत, ज्या घरामध्ये त्यांना अंदाज येतोय की कमी लोकं आहेत, नाही आहेत, गावाला गेलेत, तसे करून घरफोडीचे
थोडक्यात पाळत राखून.
पाळत राखूनच, रेकी करूनच.
नमस्कार. स्वप्नातील घर बांधण्यासाठी हजारो लोकांना हक्काची जागा देणारे अश्वमेघ प्रॉपर्टीज सादर करत आहे मोशी परिसरात इंद्रायणी पार्क. वेगानं विकसित होणाऱ्या Pimpri Chinchwad शहराच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गालगत आळंदी, चाकण, तळेगाव, Pimpri Chinchwad या सर्व शहरांची कनेक्टिव्हिटी असणारा एक परिपूर्ण प्लॉटिंग प्रकल्प. वास्तुशास्त्राप्रमाणे संपूर्ण प्लॉटचे नियोजन असणाऱ्या इंद्रायणी पार्कमध्येच आपलं घर का, तर याची कारणं पुढीलप्रमाणे. पुणे नाशिक महामार्गालगत पवित्र इंद्रायणी नदी शेजारी सर्वांच्या स्वागतासाठी नवी ओळख देणारी स्वागत कमान अर्थात प्रशस्त मेन गेट, प्लॉट अंतर्गत 25 फुटी मुख्य कॉन्क्रीटचे रस्ते, मुख्य रस्त्यामध्ये दुभाजक आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी निसर्गरम्य वातावरणासाठी झाडे, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र डिमार्केशन, प्लॉट अंतर्गत 15 फुटी सिमेंट रस्ते व ड्रेनेज लाईनचे नियोजन, संपूर्ण प्लॉटला सुरक्षित वॉल कंपाऊंड, प्लॉट अंतर्गत स्ट्रीट लाईटची व्यवस्था, 100% क्लिअर टायटल प्लॉट, सर्व प्लॉटची वास्तुशास्त्रानुसार रचना. चला आपल्या कुटुंबासोबत आपल्या हक्काच्या जागेत. अश्वमेघ प्रॉपर्टीज निर्मित इंद्रायणी पार्कची प्रमुख वैशिष्ट्ये. मोशी गाव 100 मीटर अंतरावर, विश्वाची माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आळंदी अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर देहू अवघ्या 20 मिनिटांच्या अंतरावर, लोहगाव विमानतळ 15 किलोमीटर अंतरावर, चाकण MIDC अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर, भोसरी MIDC 2 kilometre अंतरावर, दैनंदिन गरजा पूर्ण करणारा डी मार्ट मॉल अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर, नामांकित कॉलेज आणि हॉटेल 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर. अशी संधी वा अशी जागा पुन्हा नाही. आजची गुंतवणूक ठरवेल उद्याचे उज्ज्वल भविष्य. प्लॉटच्या प्रत्यक्ष पाहणीसाठी व बुकिंगसाठी आजच भेट द्या इंद्रायणी पार्क, पुणे नाशिक हायवे लगत मोशी टोलनाक्याजवळ, कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे. संपर्क 8452023492 आणि 7058123691 आणि 9762264485. धन्यवाद.